नमस्कार, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या Patil family व्लॉग्सवर. आणि आज अचानक भयानक ठरलेला आहे हा व्हिडिओ आहे आणि हा कंटेंट आहे. दाल बाटी चॅलेंज केला आमच्या भाऊंनी, ज्यांना श्रावण नाही काहीच नाही, बाई नॉनव्हेज खातं. आज सोमवार आहे, आज दाल बाटी चॅलेंज फुल सुपडा साफ करणार आहेत, तर तुम्ही बघा याच्या पुढे. हो डाल नाही खाणार बोलतो.
हा,
अच्छा डाळ आहे, एवढं पाणी आहे का नुसता?
नाही डाल.
काय ठरलं तुमचं सांगा आता मला.
शंभर रुपयांनी सगळं खाणार रे.
सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये तुम्हाला सगळा खायचे. डाल पण संपली पाहिजे, लिंबू संपला पाहिजे आणि याच्या वांग्याची भाजी आहे ती पण डाल आहे.
डाळ आहे का पाणी आहे? ठीक आहे.
लागला तर तू खिमा कर ना खा.
कसा पण खा, पण तुम्हाला खाणं आहे म्हणजे आहे.
हे बघ
आमच्या वहिनींनी माझ्या दिली प्रेमा बनवले.
काय बनवले?
प्रेमा
त्या काय वहिनी काय त्या
राज भाई गोष्ट आहे.
वांग्याची भाजी भारी आहे, पण भाजी ती ना वास भारी आहे तुझं.
ती पण याच्यान खाणार, ती पण मिक्स करायची याच्यात.
यो टोमॅटो मला मी अशोक खातो.
हा वहिनी मिक्स करायची याच्यात.
हा मे बी.
कसा आवडतो सांगा मला.
ए बाबा युट्यूब लाव.
काय तुम्हाला संपवायचे फक्त, तुम्ही कसं खायचं तसं. ए मिताई,
हा बरं, तसं चूर ती डाल त्याच्यात टाक आणि थोडीशी भाजी घे आणि खा.
तू काय करताय असं असं काय करतोस? मीठ टाकत.
मसाला टाक.
ए त्या- ए, त्याच्या तोंडात नाही खायला उपवासा खातो का?
ओय
त्याला वाटलं काही असं
मिताईला अर्ध पैसे द्यायला लागतील तुम्हाला. त्याला बरोबर
आवडला त्याला.
बरोबर आवडले तर माझं काम कमी आहे.
ठीक आहे.
पाणी बाठी
हे बाटी आहे, ही ही दाल आहे आणि यो वांग्याचा भरता, म्हणजे वांग्याची भाजी, खानदेशी डिश आहे.
भरता
आमचा भाऊ खायला बसलाय खानदेशी.
कुठे दिशे ते काय असतंय?
जळगाववरनं आलेली आहे आपल्याला.
गरम कसे अजून मग
अरे मग ती बाय एअर पाठवले ना,
किती मिनिटात आले?
पंधरा मिनिटं. ऑफकोर्स गोव्याला जायला जर thirty minutes forty five minutes लागत असतील तर जळगावशी यायला किती मिनिटं लागतात?
आता काय टाकू? आता
आता तुमची मर्जी, यो टाका नाही तर यो टाका, काय टाकू सांगा.
पाणी
मी तर बाजू बघ,
बाबू बाबू त्याला दे खायला. शेठ लोकांना आवडलं पाहिजे डिश बरोबर.
एक किला बरोबर पाणी जास्त लावेल
आता भाजी टाका त्याच्यात, टाकू अशी
काका.
भेट लागली रे दोघांची.
प्रॉपर मिक्स करा, लिंबू बिंबू पिला भारी लागेल. मला वाटतं आता भारी लागेल काय.
का तुम्ही वेगळं बनवलं का?
मी नाही फेकला म्हणजे असं नका.
वडीला बरोबर येत मी शिकला
अर्ध राहिलं ना
खायला बाई येस का पण हा ना.
आहे ना अजून एवढं आहे, चार आहे.
बाबू पाहिजे का?
काय चला
ए, पडल.
पापा शेव असं ना.
आम्ही बोल लिंबू लोणचं लागला.
काय काय?
पापा शेव.
पापड शेव पाहिजे.
पापड शेव नाही भेटत.
बाबू यो पाहिजे का?
हे बरं आहे जरा.
आता असाच बोलायला लागल, चॅलेंज घेतले तर.
कसं लागतं रिॲक्शन?
कसं लागतं? एक नंबर, दोन नंबर. मितांश कसं लागतं? ओके.
हाय बरी आहे, जास्त काय वाईट नाही.
जिंदगी डबल अशी.
खाई ना.
व्हिडिओ चालू आहे, असाच बोला.
किती रुपये भेटलं?
हा शंभर.
किती रुपये? आता हे किती ठरले? हा, किती ठरले?
शंभर.
फटकवू का? का
बाबू यो धर.
बरोबर त्याला खातो. अजून बंद करत होता. अजून आहेत चार आहेत, ते तलतो गरम गरम देतो.
हा हा
गरम गरम अजून भारी लागेल ना.
हा मग चार्जिंग जितल बोऱ्या.
तोंडावरशी काय वाटतं मला काय समजत नाही. तो तर खात.
बाबू
एक बस.
मस्त लागतं ना?
त्याच्यात पण खाऊन बघ.
तुला तर आवडले ना, खा ना.
होय बाई.
नाही, जी गोष्ट तुला जमत नाही ती खायचीच का तुम्ही? पहिली
आता खायलाच लागल, काय पण करा.
पापा शेव टाकून दे त्याला.
नाही पापड शेव आपली फक्त दालबाटी ठरलेला, आपला पापड शेव नव्हता ठरला. हा चार आहेत अजून.
एक काम करतो, तू तुझे शंभर रुपये मला दे, मी तो वाट अख्खा भाऊ खातो.
छी. छी, एक केला एक.
दादा
तो पाणीपुरीचा रगडा असतो तसा समजून खातो तो.
हा
टाकू नको आता.
उद्या
शेव देऊ.
आगू आली तुला? मग चल उठ, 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 चल बाहेर.
ए, पापड्या नको भेटची ती पापडी.
हा ना.
हा हा तो खा आधी शंभर रुपये.
अरे बंदी आहे, जा तिकडं. हट, बाहेर जा.
बाबू टाकते मग रगडा आणू का तुला?
वहिनीचा माझ्या दया करू शकतो पापाशी.
काय दया बिया नाही करणार मी.
काय करून द्या.
नाही.
संपव पटापट, टायमिंगची लिमिट नाही का?
नाही.
अरे ते खातान खातान तेच लय मोठी मेहरबानी.
कधी पण
मला चार होत्या.
शुभेच्छा. मग पाच कशा झाल्या?
मला
आता काय संबंध आमचा, काय संबंध आता याच्यात?
आता तुझी मी ना
मी का बाथरूम मधून आणली?
त्याला.
व्हिडिओ मध्ये चार होत्या.
पाच काय, चला पटकन.
हाँ जी कैसे लगी?
जाऊन झोपणार ते डायरेक्ट आडवं.
कश तू मध्ये कसं गेला?
काय संबंध?
पन्नास तुला.
म्हणजे पंचवीस तुम्हाला.
सेव्हन्टी फाय पर्सेंट मला द्यायला लागलं ह्यो.
पन्नास शंभर ना.
नाही नाही पंच्याहत्तर.
बरोबर, तुमचं सेव्हन्टी फाय असेल, सेव्हन्टी फाय बघ ना.
नको राहू दे.
भाऊच नाही का तुझा?
काकू दे.
या गोष्टीत मी काय बोलू शकत नाही तुला.
लागल्या बोला कोणतरी.
चला खायचा बरोबर संपव. जोर घेतलंय, पाणी टाकून घे.
ए दम लागत असती.
लिंबू बिंबू पिलून खा,
एकच आहे.
हो, हा एक उलटा गेला तर मी जाईल हो लगे.
मस्त लागत. तुम्ही पण एकुलते एक आहेत, विसरता का काय?
मी एकटा आहे, यो यो गेल्या मी आहे जाईल याच्या जागेवर.
दोघांका अर्धा अर्धा सक.
तुम्ही पण एकुलते एक आहेत, मग तुमच्या घरी कोण
हा मग राहू दे ना, दोन्ही साईड. मग दोन्ही साईड
दोन.
नाही? असं वारस एकच असत.
बाजू बदलाय, दोन्ही साईडला राहायचा.
भाऊंच्या फुल जीवावर आलेला आहे, पण काय करशील, इथं पैशांचा सवाल, इथं पोटाचा सवाल नाही, इथं पैशांचा सवाल.
अजून नऊ बाकी आहेत, अजून नऊ बाकी आहेत.
जिभेवर चव चालल पाहिजे नको पाहिजे काय पण चालल, पैसा तर पाहिजे बाबा.
एवढं
हा.
तू टेन्शन नको घेऊ.
असं निघून असं बघा वहिनी.
कशी का संपवायचे फक्त तुम्हाला.
कसे ना मग कसे ना.
मी काय सांगतो तुला, तू टेन्शन नको घेऊ.
पाणी
त्या- त्याला मी काढाचा तुला औषध देईल, कालच्या औषध आहे काढा म्हणून.
त्याला बरोबर
घे घे घे, अरे घेऊन जा.
आणा आणा, द्या एक, मी भरवते, द्या त्याला, द्या, तुमची एक कमी होईल.
बाबा चल जा.
ये इकडे, मी भरते.
बघ परसाद दिले.
वाव, तुला पटला? मी आधी सांगायचं ना डॅडीला, ये चाचूच्या अंगावर तरी नसता आला तो. थांब काय
तो अंडा दाखव लावून.
नुसतं शूट नाही करायचा काहीतरी. कसं लागतं
या नलीला ह्यो आवडत नाही, पण ह्यो दमन दमन खाते, याला दम लागले.
काय?
याचा तोंड बघा पहिले, चार भाकरी खाणारा माणूस बघा याचा, बघा याला.
काळजी खाणारा माणूस.
हा याला कबुतराची काळजी लागते वरतून.
वहिनी, तुम्ही अशी ऑर्डर करी, मी खालीच नाही.
काय मला माहिती पण नव्हतं कबुतरा खाता ना, हे लक्षात ठेवा.
कबुतराची भाजी नाना सांगा ना मला.
तर काळजीची गोष्ट लय वेगळी.
जाऊ दे, संपव लवकर, चल पटापट.
पाणी पिणं अलाउड नाही,
काय नाही म्हणजे कशाला रे बाबा?
डिस्क्वालिफाय व्हाल तुम्ही.
त्याच्या नदीला आव-
एवढे आवडून घेतले, तुला आवडतं खायला, खा ना पटापट आता.
लिंबू लिंबू मार के खाओ.
ये पटापट चल.
ओय.
कांदा लिंबू, कांदा चाहिए?
अजून त्याला तर बाकी आहे त्याला व-
कांदा द्या, कांदा द्या.
कांदा काही ना.
हा मग
वहिनी त्याला तर बाकी ते त्याला लवकर.
हा त्याला ठेवला ना मी, ते काय गॅसवर वास नाही तुम्हाला.
माणूस नाही.
पंच्याहत्तर रुपयाचा फ्राईड राईस खायला बाहेर जाऊन नॉनव्हेजचा दाल बाटी खायला बसलाय.
मग दाल बाटी खाऊन ते पंच्याहत्तरच
फुकाट
उद्या आहे ना.
नॉनव्हेज उद्या खातील, पंच्याहत्तरच नॉनव्हेज ना.
पैसे भेटेल ना फुकाट.
म्हणून दाल बाटी खाऊन दोन दिवस जेवायची इच्छा झाली त्याचा काय.
काय नाही जेवतील ते, त्यावेळेला औषध घेतले.
नाही बाबा, नका राहून द्या.
वांग्याची भाजी घ्या ना.
खा रे.
व्हेज
एक नंबर ना.
याचा याचा प्रोत्साहन वाढवायला लोक बोलावं लागतील आम्हाला.
दोन नंबर आहे, एक नंबर नाही. मग
भांगारवाली बोलू चांगली दाल बाटी बनवलं तुला.
भंगारवाली सगळी मुसलमान आहेत.
नाही, यूपी से मंगाई हम लोग ने.
चला जाऊन आले जास्त नाही आता, संपून टाक.
मतलब एक भैया
नाही, चार ताला तर राहिले.
हा
काय वाटत सर ते दोघं जण कसं भाऊस ते कटार खाताना पाणी बिणी पिताना
हा.
अर्धी गोष्ट आपण
काय हो?
काय काय काय
तो नॉनव्हेज असतो, व्हेज आहे.
नाही ना, ते वेस्ट पण खाता.
असं चिकन माझ्या समोर.
मग काय करणार? हे बघ, यो सगळा संपवायचे.
इमॅजिन कर चिकन जाईल.
यो आहे तुमचा चॅलेंज, ठीक आहे?
हा,
सगळं चुपडा साफ झाला पाहिजे.
हम्म.
मला भांडी घासायची पण गरज नाही लागली पाहिजे, एवढीच चमकली पाहिजे आणि चाटून पुसली.
म्हणजे ना भाजी, म्हणजे भाजी विकली हवी.
हा मग तुला बाकीच्या गोष्टी दिल्या का सोबत तुला?
हा मग
तुम्हाला दिलता का तो?
जसं बुडवशील आणि खाशील असं थोडी नसतं.
हे बघ, यो काय समज यो
यो असं चॅलेंज नसतं भाई.
तर त्याला चूर, त्याला पक्का का चूर मस्त की.
यो काय समजायचे मंचावर सुख समज. हम्म.
शेव आणू दे का शेव?
काय शेव ते
वन कप
होय.
चूर्ण खा शेव.
वन पप्पी घेता ना.
पण या माणसाला गोष्ट आवडली, बहिणीला आवडली, काय बोला बहिणी.
त्याला लागले भूक, तो का ना खाणार.
ई,
एक नंबर, लय भारी.
इतकं काय लागणार करून मला.
ए, कडू कडू नाही, तुम्ही ती लिंबू पिल्ला ना त्याची स- हे टाकली, बी पडली असेल, ती चावली असेल तुम्ही.
बी.
शपथ.
शपथ नको गाव.
वहिनी, माझ्या काही चांगलं बोलून
आपण कोर्टान उभं नाव.
शेवटचा राहिले आता ना, आता पटापट पारविनी समजा पिऊन घे.
आणि याचा भाऊस पण नाही, तो विषय वेगळा आहे. काय याचा प्रोत्साहन वाढवसाठी
काकू मजा घेत बसलो अशी.
काय
काकूस आहे ना तो, काकूस माझ्याच घे. काकाशी तुम्ही आधी डील केली असेल पंचवीस टक्के पंचवीस टक्के वाटून घेऊ किंवा पन्नास पन्नास टक्के, काकूस रेडी झाला असता.
काय समजलं? मी सेव्हन्टी फाय, याला ट्वेंटी फाय. याने काय खाले?
तुमचा काकूस तर हाफ पैशान रेडी झाला असता. काही काकूस तर देत पण नाही पैसे, अक्का खाऊन मोकलो होता, माहितीये का तुम्हाला?
माझा भावाचं नाव असं झालं तुला का मी मग काय सोबत.
समजदार को इशारा पैसे.
इशारा काफी नाही, इशारा कॉफी.
इशारा कॉफी किधर है?
हा, दादाची एक स्पेशल कॉफी बनवायला नाही, लेमन टी बनवतो काय तो बोल.
एकदा ना दादाच्या कॉफीचा चॅलेंज करू.
दादा कॉफी बनवणार आहे.
इधर आओ. ये तुम्हारे लड़के ने भी बाटी खाया.
त्याला पैसे आणा, मला पैसे आणा.
अय, सगळं वांग्याची भाजी ना.
हा.
नाही समजलं. खुश हो जाओ, खुश.
खुश.
चला पैसे द्या, पैसे.
थोडं पाणी पितो सगळा.
अय बाई, ती डाल कोण खाईल? असं असतं का चॅलेंज?
यो पाणी पी, सूप कोण राय पियाचा तो.
ठीक आहे, मी पिल. मला तुमचे पंचवीस रुपये द्या त्यांशी पंच्याहत्तर. मग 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 डाल का मी पिऊ? तुम ती पण प्या ना तुम्ही.
अर्धी पीस अर्धी सुपो.
वांग्याची भाजी असं असतं का चॅलेंज?
वाटीचा पीठ आहे.
पाच रुपये घेऊन नाही उठव बरं नाही, पाच रुपये घ्या नाही ते सगळं ठेवू इथं, फेकू बाहेर.
वहिनी चॅलेंजला काही लिमिट नाही. उद्या येते वापस रात्री जेवायला.
काय संबंध?
ही भाजी धवा म्हणा.
भारी आहे, तू खाली जाशील काढा पिशीन.
घरी घेऊन जा.
अरे एकदाच बनव ना. आणि
एकदा तसा पियाचा गट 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 गट.
आपण कमी नाकाशी खाते ना काय
नाकांशी काय
पाणी तर काय डाल तर खाते वहिनी तो पाणी.
अरे ते चम्मच हलवा ना.
मी सांगू तुला, याला कांदा समज आणि
पाणी.
दादाच्या जीवला मित्राचा फोन आला.
मला झोपच नाही लागत.
हॅलो
यांना पण नाही लागत.
हॅलो बोल. थांब खाली पाठवतो मी त्याला पाठ
वहिनी एक गोल चम्मच घ्या, तेल टाका, राई
तो जा खालती जा.
अजून काय मागवले?
टाका, एक मिरची टाका, नाही ते टाकून शिजा म्हणा.
जा तिकडं प्या प्या.
चावी घेण्या पैसे घेणे
आता वहिनी भाजीला वरण तर पिते ना मी.
तू बसा पिया आता पटकन.
आखी संपायला पाहिजे.
जा तू येतं संपत आम कुठं तोंड लावून
ए सांगता नाही बघ, हे सांगताय काय सांगता लेवा.
ए सांडी बात नाही.
हा हा ह्यो अर्धा होलं तसा झालो.
अजून एक लिंबू आहे बघ त्याच्या.
संपलो टोनी.
ना त्याने जास्त आहे.
तो काय
आता मी काय कोणी हसलो का म्हणा.
मी नाही हसणार, मी का हसू? मी तर बघा मला दादाने डायरेक्ट बॉयकॉट केली.
मी बाजूला चाचे वकल
ए मी त्याच खरंच व्हाईट शर्ट बाजूला
बाजूला बोल
धुवायला लागेल. त्याला विश्वास आहे. नो
कंटिन्यू.
चाचू नाही बसणार.
जय शक्तिमान. आयला सुपो पाणी पिता. पंच्याहत्तर रुपये काय काय करायला लागतं ना.
अरे आज काय खाल्लं तर उद्या पंचायत काय चिकन खाता येईल
<laughs>
ना.
शपथ बाबा,
कल का सोचते हो.
वहिनी वहिनीची वाटायला लागलं नाही शंकर.
काय भारी होता ना.
कसला भारी.
एक नंबर होता.
दोन नंबर.
मी तर इकडे.
काय कंट्रोल करते का आतमध्ये काही?
चावतं काय यार, पण काय
अच्छा
अरे बाटी आली.
बाकी नाही हा बाकी.
जा बाजूला हो चाचू, पटकन सगळा अंगावर गाडी येईल, बाजूला हो. डन, ओके.
त्याला पैसे द्यायला माझा पण मला.
नाही समजत त्या
आणि मग
काय काय संपवलं तुम्ही?
दादाच लावलं.
पाणी, बाटी आणि लिंबू.
हा बस.
बा
आणि वांग्याची भाजी नाही संपवला.
ओके,
उद्या येते ना खायला.
उद्या भाकरी बघ असेल.
हो, इच्छा आली तर नंतर येणार इच्छा दिवस पण मन मारले.
पप्पा फोन कर. इमोशनल झाले बघा दादाला.
दादा मला पाहिजे.
पंच्याहत्तर ऐंशी घे,
बाबा
वीस टाका.
पाच एक्स्ट्रा.
फुल फ्राईड राईस येईल का चिकनचा?
हा, सत्तर रुपये येईल. हा प्लेट येईल.
मस्त.
चालला मला सांगा झालं.
म्हणजे बघा आमची फॅमिली किती डेडिकेटेड है. कल का सोचते वो लोग. इन लोगों ने, ये भाऊ ने दाल बाटी खा के कल के लिए फ्राइड राइस का पैसा कमाया है.
जिंकलो. चल बेटा, आपण ऐंशी रुपये.
किती कमवले तुम्ही? अरे वा वा.
चल बेटा, आपण चल लॉलीपॉप चल. वहिनी करून
हा दाल बाटीचा चॅलेंज कसा झाला ते पण तुम्हाला सांगते. माझी एक फ्रेंड आहे, तिने मला खानदेशी खानदेश स्पेशल दाल बाटी आणि वांग्याची भाजी दिली होती.
जा.
आज मंडे आहे तर, आणि मला ती आवडली. आणि त्यात आमचे भाऊ बसलेले, भाऊंना इतके आवडली, भाऊ बोलते चल वहिनी मी खाते, मी खाते तर बरं भरपूर आहे, चला चॅलेंज करूया, म्हणून हा चॅलेंज झाला. आणि भाऊनी एवढी मजा घेऊन खाल्ले ना, आता तुम्हाला.